आणि यानंतरची बातमी आहे मनसे कार्यकर्त्याच्या मृत्यू प्रकरणासंदर्भातील. मनसे कार्यकर्ता जय मृत्यू प्रकरणावरून आता अनेक वाद निर्माण झाले आहेत. मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू प्रकरणासंदर्भात अपडेट आपण पाहतोय. जयचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाल्याचं आता समोर आलेलं आहे. मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू प्रकरण या मारहाणीमुळे झालेलं आहे. शवविच्छेदन अहवालामधून धक्कादायक माहिती ही समोर आलेली आहे. हृदयविकाराच्या धक्क्यानं जयचा मृत्यू झाल्याचा दावा होता. मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये तीस जुलैला हा राडा झालेला होता आणि जबर मारहाण झाली आणि यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याचं आता समोर आलेलं आहे. मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू प्रकरणासंदर्भातील ही महत्त्वाची अपडेट या क्षणाला आपण पाहतोय. जयचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाल्याचं आता समोर आलेलं आहे. शवविच्छेदन अहवालामधून धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. हृदयविकाराच्या धक्क्यानं जयचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आलेला होता. मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये तीस जुलैला हा राडा झालेला होता.
चोवीसचा पण पूर्ण झालेला नव्हता. या डिसेंबरमध्ये चोवीस वर्षाचा पूर्ण झाला असता सोळा बाराला, सोळा बारा दोन हजार त्याची जन्मतारीख आहे.
अरे वा.
आणि मेडिकल स्टुडंट असल्यामुळे काय आहे की असं काही
हम्म. आता या सर्व प्रकरणावर पोलिसांचं काय म्हणणं आहे त्यांचं?
असाच होता तो. चोवीसचा पण पूर्ण झालेला नव्हता. या डिसेंबरमध्ये चोवीस वर्षाचा पूर्ण झाला असता सोळा बाराला.
अरे वा.
जयचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाल्याचं आता समोर आलेलं आहे. अहवाल तसा समोर आलेला आहे. धक्कादायक अहवाल, जयचा मृत्यू झालेला आहे याची माहिती समोर आलेली आहे. शवविच्छेदन अहवालातून ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. जयचा मृत्यू हा जबर मारहाणीमुळे झालेला आहे. धक्कादायक माहिती समोर आल्यामुळे हृदयविकाराच्या धक्क्यानं जयचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आलेला होता, हा आता समोर आलेला आहे.